बाबासाहेबांचं नाव जो आहे त्याला संपवलं निघालाय बालकमंत्र्यांची कार्म भीती नाही पण बालकमंत्र्यांनी मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केलं डाळ्या उठसित माती काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळखाली मला सर स्थान करायची करू शकता कारण बाबासाहेबांना संपायचं काम करायचं नाही संप जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये नाही पालक लोकशाही कारण तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहेत कोणता सगळी समानता त्यांची बाबासाहेबांचं नाव मग तरी भाषणात ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत त्यांची नावं वारंवार घेतली गेली मग जो संविधानाला कारभूत आहे तो प्रजासत्ताक आहे സാറന്തോ <laughs> ടോഡി